मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहात तर तुम्हाला ही माहिती जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांपैकी काही महिलांना जे पंधराशे रुपये महिना दिला जात आहे त्यामधून हजार रुपये कमी करण्यात येणार आहे. तर कोणत्या महिलांचे हजार रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे कमी होणार आहे हे सर्व काही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू झालेले आहे आणि या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये पाच निकष तपासल्या जाणार आहे. ते पाच निकष कोणते आहे आणि या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये कोणत्या महिला अपात्र होणार आहे आणि कोणत्या महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ सुरू राहणार आहे हे सर्व काही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नवीन अर्ज कधी सुरू होणार आहे याविषयीची सर्व माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आता पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलांचे अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू झालेले आहे आणि यामध्ये ज्या महिलांनी नियमांचे पालन करत अर्ज भरलेले आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये त्यांचे नाव राहणार आहे. आणि ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जी आरमध्ये जे निकष लावण्यात आलेले आहे त्या निकषामध्ये बसत नाही, म्हणजेच नियमांचे पालन करत अर्ज भरलेले नाही, अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात येणार आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांना मिळणार नाही. आता हे पाच निकष असे आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेली लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची आदिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जर तुम्ही लाभ घेत आहात तर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे निवासी असणे आवश्यक आहे. परराज्यामध्ये ज्या महिला राहतात किंवा लग्नानंतर दुसऱ्या राज्यामध्ये त्यांचे वास्तव्य आहे अशा सर्व महिलांचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात येणार आहे. लाभार्थी महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे आवश्यक आहे. अडीच लाखाच्या वर असलेल्या सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात येणार आहे. लाभार्थी महिलेच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर गाडी नसायला पाहिजे, म्हणजेच ज्या कुटुंबाकडे फोर व्हीलर गाडी आहे अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. लाभार्थी महिला हे सरकारी नोकरीवर नसायला पाहिजे. ज्या महिला सरकारी नोकरीवर असतील अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात येणार आहे. लाभार्थी महिलेचे आधार कार्डवरील नाव आणि बँक खात्यावरील नाव सेम असणे आवश्यक आहे. ज्या महिलांचे नाव आधार कार्डवर आणि बँक खात्यावर सेम नसेल अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. या पाच निकषांमध्ये ज्या महिला क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये पात्र नसतील अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे यापुढे त्यांना पैसे मिळणार नाही. ज्या महिला यामध्ये पात्र असतील, क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्या महिलांनाच फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे सुरू राहणार आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. या चॅनलवर नेहमी नवीन येणारी अपडेट उपलब्ध असते. पुढेही तुम्हाला येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर मिळावी याकरिता चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आता पहा, ज्या महिला आधीपासून एखाद्या सरकारी योजनेमध्ये लाभ घेत आहेत आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा अर्ज केलेले आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सुद्धा लाभ त्यांनी घेतलेला आहे, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सुद्धा त्यांना पैसे मिळालेले आहे. तर हे क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्या झाल्यानंतर ज्या महिलांनी दोन सरकारी योजनेचे लाभ घेतले असतील त्या महिलांचे कोणत्याही एका सरकारी योजनेचे लाभ सुरू राहणार आहे आणि एक एक योजनेचे लाभ बंद करण्यात येणार आहे. म्हणजेच पंधराशे रुपये महिना तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पंधराशेच्या वर जर तुम्ही कोणत्या योजनेमधून लाभ घेत असाल तर ते बंद करण्यात येणार आहे. आता ज्यांनी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतलेला आहे, म्हणजेच हजार रुपये महिना त्यांना नमो शेतकरी योजनेमध्ये मिळत आहे आणि पुन्हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केले आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सुद्धा पंधराशे रुपये महिना मिळालेला आहे, तर क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये जे मिळतात त्यामधून हजार रुपये कमी करण्यात येणार आहे. म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फक्त पाचशे रुपये त्यांना मिळणार आहे. कारण आधी घेत असलेले नमो शेतकरी योजनेमधून हजार रुपये त्यांना मिळत आहे आणि पाचशे रुपये असे मिळून पंधराशे रुपये महिन्याचा लाभ या महिलांना देण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आणि ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज करण्यापासून वंचित राहिलेल्या आहे म्हणजेच अद्याप त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले नाही. तर अशा राहिलेल्या सर्व महिलांचा प्रश्न आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नवीन अर्ज भरणे कधी सुरू होणार आहे? या विषयावर माहिती देताना महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटले आहे की नवीन अर्ज भरण्याविषयीचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात येईल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नवीन अर्ज कधी सुरू होणार आहे आणि या विषयावर योग्य ती माहिती मंत्रिमंडळामध्ये झालेल्या निर्णयानंतर देण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर ही होती माहिती. अशीच नवीन माहिती लवकरात लवकर तुम्हाला मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.